Dhammasamhita YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण प्रत्येक रविवारी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचे प्रबोधन पर्व, बुधवारी संविधान प्रबोधन मालिका आणि शुक्रवारी रिपब्लिक प्रबोधन मालिका असे तीन कार्यक्रम सुरू केले आहेत. आज शुक्रवार म्हणून संविधान प्रबोधन मालिकेचा भाग सादर करीत आहोत. संविधान प्रबोधन मालिकेच्या आजच्या दहाव्या पुष्पाचा विषय भारतीय संविधानाचा आधारभूत कायदा हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की ब्रिटिश कालखंडात संविधानात्मक विकासाच्या दृष्टीने चार महत्त्वपूर्ण कायदे केले गेले. सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट हा ब्रिटिश भारतातील संविधानात्मक विकासाचा पहिला कायदा होय. Government of India Act eighteen fifty eight हा दुसरा कायदा होय. Government of India Act nineteen nineteen हा तिसरा कायदा होय आणि Government of India Act nineteen thirty five हा चौथा कायदा होय. एकोणीसशे पस्तीसच्या याच कायद्यालाच भारतीय संविधानाचा आधारभूत कायदा असे म्हटले जाते. भारतीय संविधानाचे सुप्रसिद्ध विश्लेषक सुभाष कश्यप म्हणतात की भारतीय राज्यघटनेचा सुमारे पंच्याहत्तर टक्के भाग एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची पुनर्निर्मितीच मानता येते. राज्यव्यवस्थेचे स्वरूप, केंद्र व राज्य संबंधाचे नियमन करणाऱ्या तरतुदी आणि आणीबाणी विषयक तरतुदी या मुख्यतः एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावरच आधारित आहेत. आपण याच कायद्याचा आज या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. स्पष्टीकरणाचे मुद्दे, यामध्ये पहिला मुद्दा आहे या कायद्याची पार्श्वभूमी. दुसरा मुद्दा आहे की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचे जनक लॉर्ड बटलर. तिसरा मुद्दा आहे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये. चौथा मुद्दा आहे भारतीय संविधानाच्या दृष्टीने कायद्याचे महत्त्व आणि पाचवा मुद्दा आहे कायद्यातील प्रमुख तरतुदी. सहावा मुद्दा प्रांतीय विधानमंडळे. सातवा मुद्दा गव्हर्नर पदाचे प्रभुत्व आणि अठरावा आठवा मुद्दा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील काही उणीवा. पहिला मुद्दा भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस नुसार, म्हणजे पहिला मुद्दा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची पार्श्वभूमी आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस नुसार करण्यात आलेल्या सुधारणांमुळे प्रातिनिधिक जबाबदार सरकार असावे ही जनतेची मागणी पूर्ण होऊ शकली नाही. परिणामी मर्यादित अधिकार असलेल्या या कायद्याविरुद्ध राष्ट्रीय लोकमताचा रेटा वाढत गेला आणि सार्वभौम संसदेच्या व जबाबदार सरकारच्या मागणीने अधिकच जोर धरला.
एकोणीसशे सत्तावीस साली नेमलेल्या सायमन कमिशनला राष्ट्रीय काँग्रेसने व भारतीय जनतेने मोठा विरोध केला. पुढे ब्रिटिश सरकारने काँग्रेसची भारताला डॉमिनियन स्टेट्स म्हणजेच वसाहती अंतर्गत राज्याचा दर्जा देण्याची मागणी फेटाळून लावली. परिणामी एकोणीसशे एकोणतीस सालच्या लाहोर अधिवेशनामध्ये काँग्रेसने पूर्ण स्वराज्याच्या मागणीचा ठराव स्वीकारला. महात्मा गांधींनी दांडी यात्रेद्वारे सनदशीर कायदेभंगाची चळवळ सुरू केली. सर जॉन सायमन कमिशनने एकोणीसशे तीस साली आपला अहवाल सादर केला. एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकतीस, एकोणीसशे बत्तीस साली गोलमेज परिषदामध्ये या अहवालावर चर्चा करण्यात आली. तीन गोलमेज परिषदानंतर एक श्वेतपत्रिका जारी करण्यात आली. ब्रिटिश संसदेच्या संयुक्त निवड समितीने तिचे परीक्षण केले. निवड समितीच्या शिफारशीनंतर भारत सरकार कायद्याचे विधेयक तयार करण्यात आले. त्यामध्ये काही दुरुस्त्या केल्यानंतर ब्रिटिश संसदेने Government of India Act nineteen thirty five म्हणजेच भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस पारित केला. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचे खरे जनक लॉर्ड बटलर हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचे कायदेशीर नाही पण व्यवहार्यता जनक हे लॉर्ड बटलर होते. त्यावेळी भारत मंत्री सर सॅम्युअल होअर तर त्यांचे दुय्यम मंत्री बटलर होते. लॉर्ड बटलर हे ब्रिटिश हुजूर पक्षाचे उदारमतवादी नेते होते. चर्चिल, इडन व मॅकमिलन यांनी पंतप्रधान पद सोडल्यानंतर तिन्ही वेळा बटलर यांचे नाव पंतप्रधान पदासाठी होते, पण तिन्ही वेळा त्यांची संधी हुकली. सुमारे सत्तावीस वर्ष ते परराष्ट्र, अर्थ, गृह, शिक्षण अशा महत्त्वपूर्ण खात्याचे मंत्री म्हणून काम पाहिले. बटलर यांचा जन्म भारतातील कटक येथे झाल्याने त्यांना भारतातील परिस्थिती माहिती होती. त्यांचे वडील पूर्वीच्या मध्य प्रांतांचे गव्हर्नर होते. एकोणीसशे पस्तीसचे विधेयक फार मोठे होते. त्याची कलमे चारशे त्र्याहत्तर व परिशिष्ट सोळा होती. त्यावर सविस्तर व प्रदीर्घ चर्चा झाली. भारत मंत्र्यांना सहाशे भाषणे व पंधरा हजार प्रश्नांना उत्तरे द्यावी लागली. सरकारच्या वतीने बटलर भारत मंत्र्याचे प्रतिनिधी म्हणून चर्चा व प्रत्येक पातळीवरती आघाडीवर होते. चर्चिल यांच्या हालचालींना तोंड देण्यात त्यांचा पुढाकार होता. एकोणीसशे सत्तेचाळीसचे स्वातंत्र्याचे विधेयक व भारतीय घटनेने या कायद्याचा आधार घेतला होता. त्याचे आर्ट ऑफ the possible हे आत्मचरित्र सुद्धा प्रसिद्ध आहे. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा आहे की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य. पहिले वैशिष्ट्य की संघराज्य व्यवस्थेची संकल्पना.
एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार भारतात संघराज्य निर्माण करण्याची योजना होती. या संघराज्यात ब्रिटिश भारतातील गव्हर्नरांचे अकरा प्रांत आणि चीफ कमिशनरचे सहा प्रांत समाविष्ट असतील. शिवाय निम्म्यापेक्षा जास्त संस्थानिकांनी भारतीय संघराज्यात येण्यासाठी सामीलनाम्यावर सही केल्यास किंवा सामीलनाम्यावर सही करणाऱ्या संस्थानातील लोकसंख्या ही संस्थानातील एकूण लोकसंख्येच्या किमान अर्धी असल्यास संघराज्य अस्तित्वात येईल. दुसरे वैशिष्ट्य प्रांतिक स्वायत्तता आहे. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील दुसरी महत्त्वाची तरतूद म्हणजे प्रांतिक स्वायत्तता होय. ही योजना भारतातील अकरा प्रांतासाठी तयार करण्यात आली होती. निर्वाचित लोकप्रतिनिधी असलेल्या विधिमंडळाला शासन पूर्णतः जबाबदार असणे आणि त्या शासनावर बाहेरील कोणत्याही शक्तीचा कोणत्याही प्रकारचा प्रभाव व नियंत्रण नसणे ही स्वायत्त शासनाची व्यवच्छेदक लक्षणे आहेत. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वये प्रांतांना स्वायत्त घटक हा दर्जा देण्यात आला. त्यामुळे ते आपला कारभार स्वतः समर्पकपणे करू शकतील. प्रांतांचे अधिकार व अस्तित्व हे केंद्राच्या मर्जीवर अवलंबून न ठेवता त्याला घटनात्मक स्थान व संरक्षण दिले गेले होते. या योजनेलाच प्रांतिक स्वायत्तता असे म्हटलेले आहे. तिसरे या कायद्याचे वैशिष्ट्य म्हणजे अधिकारांच्या विभाजनाची संकल्पना निर्माण केली. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार देशांतर्गत व्यवस्थेच्या माध्यमातून केंद्र व राज्य यांच्यात अधिकाराचे विभाजन तीन प्रकारे करण्यात आले. एक, केंद्र सूची. केंद्र सूचीत केंद्राला अधिकार दिले गेले आहेत. केंद्र सरकार त्याच्या आधारे निर्णय घेईल. या सूचीत एकूण एकोणसाठ विषय समाविष्ट केले गेले. दुसरी, राज्य सूची. प्रादेशिक स्तराकरिता राज्य सूची तयार करण्यात आली होती. यात चोपन्न विषयाचा समावेश केला गेला. आणि तिसरी, समवर्ती सूची. समवर्ती सूचीमध्ये प्रांतीय विधान परिषद आणि केंद्रीय संघ या दोघांच्या अधिक्षेत्रात येणाऱ्या विषयांचा समावेश करण्यात आला. यात छत्तीस विषयांचा समावेश होतो. अशा प्रकारे अधिकारांच्या विभाजनाची संकल्पना पुढे भारतीय संविधानात अशीच लागू करण्यात आलेली आहे. चौथे वैशिष्ट्य असे की जबाबदार शासन पद्धतीची कल्पना. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामधून भारतीय राज्यकारभारात जबाबदार शासन पद्धतीचा उगम झाला. यातून भारतीय जनता शासनाप्रती जबाबदार राहून त्यांची वाटचाल भारतीय संविधानिक रचनात्मक कार्याकडे सुरू झाली. याद्वारे भारतातील केंद्र व राज्य यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली आणि लोकांच्या समस्या त्या सोडवण्यासाठी आवश्यक खर्च व मदत या शासन पद्धतीतून वाढीस लागला. यातून जबाबदार शासन पद्धतीचा उगम झाला. पाचवे वैशिष्ट्य म्हणजे विधिमंडळाच्या अधिकारात वाढ.
एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार विधिमंडळाच्या अधिकार क्षेत्रात वाढ करण्यात आली. अधिकारांच्या बाबतीत विधिमंडळाच्या सभागृहाचे अधिकार एक समान ठेवण्यात आले. केंद्रीय कायदेमंडळाला कायदे करण्याचा जो अधिकार दिला होता त्याच्या कक्षा प्रत्येक गटासाठी वेगळ्या होत्या. चौथा स्पष्टीकरणाचा मुद्दा म्हणजे भारतीय संविधानाच्या दृष्टिकोनातून एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचे महत्त्व आणि याचे स्पष्टीकरण असे की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचे जेवढे महत्त्व आहे तितके त्याचे तोटे सुद्धा भारतीयांना सोसावे लागले. यातून काही यशही प्राप्त झाले आहे. या कायद्याने द्विगृही सभा सभागृहाची निर्मिती, दुहेरी प्रतिनिधित्वाची संकल्पना निश्चित करण्यात आली होती. प्रांतांचे प्रतिनिधित्व वरिष्ठ सभागृहाच्या माध्यमातून तर जनतेचे प्रतिनिधित्व कनिष्ठ सभागृहांच्या माध्यमातून करण्याची ही योजना स्वातंत्र्योत्तर काळातील संसदेची रचना करण्यासाठी उपयुक्त ठरली आहे. संघराज्याची विभागणी करताना केलेली संघसूची, प्रांतसूची, समवर्ती सूची आणि उर्वरित विषयाबाबतची योजना एकोणीसशे पन्नासच्या संविधानात प्रतिबिंबित झाली आहे. विशेषतः शक्तिशाली केंद्र सरकार असलेले संघराज्य ही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची भेट होय. त्यामुळे भारतीय संविधानिक विकासात एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचे अग्रगण्य महत्त्व आहे. हा संविधानाचा आधारभूत कायदा आहे. त्यातून वर्तमान संविधानिक रचना उभी राहिलेली आहे. स्पष्टीकरणाचा पुढचा मुद्दा की या कायद्यातील प्रमुख तरतुदी असा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की या कायद्याचा दस्तऐवज विस्तृत आणि सविस्तर असून यामध्ये तीनशे एकवीस भाग विभाग आणि दहा परिशिष्ट होती. या कायद्यातील काही प्रमुख तरतुदी ज्या आहेत त्या पुढील प्रमाणे. एक, प्रांत आणि संस्थाने यांचे मिळून अखिल भारतीय संघराज्य स्थापन करण्यात यावे. या कायद्याने केंद्र आणि राज्य यांच्यातील अधिकाराचे विभागणी विभाजन तीन सूचीद्वारा केले. उर्वरित अधिकार केंद्र व प्रांतांना न देता व्हाईसरायला देण्यात आले. या कायद्याने प्रांतांना अनिवार्यपणे संघराज्याच्या चौकटीत सामील करण्याची तरतूद केली, मात्र संस्थानिकांच्या बाबतीत असे केले नाही. परिणामी या योजनेमध्ये संस्थाने सामील न झाल्याने संपूर्ण संघराज्य निर्माण झाले नाही, तर केवळ केंद्र आणि प्रांत या दोनच पातळ्या निर्माण झाल्या. दुसरी तरतूद, संघराज्य व्यवस्थेत सर्व प्रांतांचे समान स्थान होते. मात्र संस्थानिक राज्यांच्या बाबतीत संघराज्यात समाविष्ट होताना केलेल्या सामीलनाम्याप्रमाणे केंद्र व स्था संस्थानिक राज्य यातील संबंध निर्धारित केले जाणार होते. त्यामुळे प्रांतांच्या बाबतीत जशी एकवाक्यता होती तशी संस्थानिकांच्या बाबतीत पुरवण्यात आली नाही.
तिसरी तरतूद की प्रांतामध्ये असलेली द्विदल पद्धती रद्द करून त्यांना स्वायत्तता देण्यात आली. त्यांच्या अधिकार क्षेत्रात केंद्राच्या हस्तक्षेपाशिवाय प्रशासनाचा एक घटक म्हणून त्यांना कार्य करण्याची स्वायत्तता देण्यात आली. याशिवाय प्रांतामध्ये जबाबदार शासन पद्धती सुरू करण्यात आली. म्हणजे प्रांतिक कायदेमंडळाला जबाबदार असलेल्या मंत्र्यांच्या सल्ल्याप्रमाणे गव्हर्नरने कार्य करावे अशी तरतूद केली. या तरतुदीचा अंमल एकोणीसशे सदोतीस साली झाला, परंतु एकोणीसशे एकोणचाळीस साली ही पद्धत खंडित झाली. चौथी तरतूद, केंद्र पातळीवरती द्विदल पद्धतीचा स्वीकार करण्यात आला. परिणामस्वरूप संघीय विषयाची राखीव आणि सोपीव अशी विभागणी करण्यात आली. पाचवी तरतूद, या कायद्याने आणीबाणी जाहीर करण्यासंबंधी तरतूद पुरवली. सहावी तरतूद, डिप्रेस्ड क्लासेस म्हणजेच अनुसूचित जाती, महिला आणि श्रमिक म्हणजेच कामगार यांच्याकरता स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करून जातीय मतदारसंघाच्या तत्वाचा विस्तार झाला. सातवी तरतूद, या कायद्याने मताधिकाराचा विस्तार केला. एकूण लोकसंख्येच्या जवळपास दहा टक्के लोकांना मतदानाचा अधिकार किंवा हक्क प्राप्त झाला. आठवी तरतूद, देशाचे चलन आणि पत यावरील नियंत्रणासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेची या कायद्यानुसार या कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली. या कायद्याने संघीय लोकसेवा आयोगाबरोबरच प्रांतीय लोकसेवा आयोग आणि दोन वा अधिक प्रांतासाठी संयुक्त लोकसेवा आयोगाची तरतूद केली. दहावी तरतूद, या कायद्याने संघ न्यायालयाची तरतूद केली आणि एकोणीसशे सदोतीस साली या न्यायालयाची स्थापना झाली. अकरा, केंद्रीय कायदेमंडळामध्ये राज्यसभा म्हणजे वरिष्ठ सदन आणि संघसभा म्हणजे कनिष्ठ सदन अशी दोन सभागृहे असतील. राज्यसभेमध्ये दोनशे साठ सदस्य असतील, त्यापैकी एकशे छप्पन्न सदस्य ब्रिटिश भारतातून निवडले जातील आणि संस्थानाद्वारे एकशे चार सदस्य नियुक्त केले जातील. हे स्थायी सभागृह असून दर दोन वर्षांनी त्यातील एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतील. संघसभेची सदस्य संख्या म्हणजेच हल्लीची ज्याला आपण लोकसभा म्हणतो त्याची सदस्य संख्या तीनशे पंच्याहत्तर असेल. त्यापैकी दोनशे पन्नास सदस्य ब्रिटिश भारतातील विधानसभाद्वारे निवडले जातील, तर संस्थानाकडून एकशे पंचवीस सदस्य नियुक्त केले जातील. संघसभेसाठी अप्रत्यक्ष मतदान होईल. संघसभेचा कार्यकाळ पाच वर्षाचा असेल, तत्पूर्वी ती बरखास्त केली जाऊ शकेल. तेरा, भारतापासून एडन वेगळा करून ते तिथे स्वतंत्र वसाहत स्थापन करण्यात आली. भारतापासून बर्मा म्हणजेच आजचा ब्रह्मदेश, आजचा म्यानमार, सध्याचा म्यानमार पूर्णपणे स्वतंत्र करण्यात आला. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने फेडरल रेल्वे अथॉरिटी स्थापन करून तिच्याकडे रेल्वेचा कारभार सुपूर्द केला.
स्पष्टीकरणाच्या पुढचा मुद्दा प्रांतीय विधानमंडळाचा आहे. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने, म्हणजे याचे स्पष्टीकरण असे की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने सर्व प्रांतामध्ये समान स्वरूपाची विधिमंडळे स्थापन केली नाहीत. आसाम, बेंगाल, बिहार, संयुक्त प्रांत म्हणजेच युनायटेड प्रोव्हिन्स, मद्रास आणि बॉम्बे या सहा प्रांतामध्ये विधिमंडळाची विधानसभा आणि विधान परिषद ही दोन सभागृह निर्माण करण्यात आली. तर पंजाब, सिंध, वायव्य सरहद्द प्रांत म्हणजेच north western frontier province, Orissa आणि मध्य प्रांत म्हणजे सेंट्रल प्रोव्हिन्स या उर्वरित प्रांतामध्ये एकग्रही प्रांत प्रांतीय विधा विधिमंडळ होते, म्हणजेच तिथे विधानसभा होती परंतु विधान परिषद नव्हते. दोन, प्रांतीय विधान परिषद हे स्थायी सभागृह होते. या सभागृहातील सदस्यांचा कार्यकाळ नऊ वर्ष होता. दर तीन वर्षांनी त्यातील एक तृतीयांश सदस्य निवृत्त होत असतात. विधानसभेचा कार्यकाळ पाच वर्ष करण्यात आला होता. तथापि या मुदतीपूर्वी हे सभागृह बरखास्त केले जाऊ शकत होते. तिचा कार्यकाळ पाच वर्षाच्या मुदती समाप्तानंतर पुन्हा वाढवता सुद्धा येऊ शकत होता. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याअंतर्गत प्रांतीय विधिमंडळाकरता एकोणीसशे सदोतीस साली पहिल्या निवडणुका झाल्या. त्यानंतरच्या निवडणुका एकोणीसशे पंचेचाळीस नंतरच झालेल्या आहेत. पुढचा मुद्दा आहे गव्हर्नर पदाचे प्रभुत्व आणि याचे स्पष्टीकरण असे की प्रांतातील व्यवस्थेत गव्हर्नरला मोठ्या प्रमाणात अधिकार दिल्यामुळे विधिमंडळाच्या सत्तेवर अंगभूत मर्यादा आल्या होत्या. गव्हर्नरला सभागृहाची बैठक बोलावणे, संयुक्त अधिवेशन बोलावणे, सभागृहाच्या कामकाजाचे नियम तयार करणे, सभागृहाने पारित केलेल्या विधेयकास संमती देणे अथवा संमती नाकारणे अथवा विधेयक परत पाठवणे अथवा विधेयक गव्हर्नर जनरलच्या विचारात राखीव ठेवणे, सभागृहाचे अधिवेशन संपुष्टात आणणे अथवा सभागृह बरखास्त करणे असे अधिकार गव्हर्नरला देण्यात आले. उपरोक्त अधिकार हे स्वविवेकाधीन अधिकार होते. एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा केवळ प्रांतिक पातळीवर अंमलात आला. या कायद्यान्वये फेब्रुवारी एकोणीसशे सदोतीस मध्ये झालेल्या निवडणुकात काँग्रेसने अकरा पैकी आठ प्रांतामध्ये विजय मिळवला. एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या कालावधीत काँग्रेसला प्रथमच प्रांतिक सरकारच्या रूपात शासन करण्याचा थेट अनुभव आला. पण सत्तेत आल्यानंतर आठ प्रांतिक आणि केंद्रीय कायदेमंडळांनी एकोणीसशे पस्तीसचा कायदा कोणत्याही अर्थाने भारतीय लोकमताचे प्रतिनिधित्व करीत नाही अशी भूमिका घेत या कायद्यास रद्दबातल केले जावे असा ठराव पास केला. वस्तुतः एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वयेच निवडून आलेल्या काँग्रेस शासनाने या घटनात्मक व्यवस्थेविरोधातच भूमिका घेतली हे लक्षात येते.
सारांश. भारतीय संविधानाचा आधारभूत कायदा या विषयातील सर्व मुद्द्यांचा सारांश असा की एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा हा भारतीय संविधानाचा आधारभूत कायदा मानला जातो. भारतीय संविधानाचा आधारभूत कायदा या विषयाची माहिती आपण लक्षपूर्वक ऐकली व पाहिली त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून संविधान प्रबोधन मालिकेला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.